बाल फूल बरसाओ मेरा महबूब आया है आयारू फूल बरसाओ मेरा मह... तिला मटन पचल नाही या मटन मच्छी पायी कर्ज जा झालं डोई, आवशे अग ये आवशे उठ न गशे काय लान्शन एवढं बाबा र बस ग बस आता शांत हो शांत हो हे रडू नकस आता दुसरी बायको करशील ना तिला खरकी कि दा आव दुसरी केली म्हणून तरी गेली माझी सकाळी

साठी अरे तुझी हाऊस आहे ना आणखी गाडी अहो त्या गाडीची सोय मी आधीच केली <laughs> आणखी माझी <laughs> नाही हा अरे अरे मी लिहिली माणसं कधी उठकेत व्हाय येडा कुठला अरे हे चारख्यात न काढ आणि बाबा दीरधर दीरधरू मी कुठवर बघा लय झाली गेली मला येऊ नको आणि मला व्यावसे लावू नको मला जुर्लीला लावू नको आणि त भटकत लावू नको आवजे टायर गाय आवजे इथं कोण तुला घटणार नाही ये दादा, आता झालं झालं बघ अरे सारे लोक खोळंबले पोटात आग पडली बघ का नाश्ता नाही अरे असं काय करतोय येडेवानी, चल उचलू दे बरं का आम्हाला तिरडी अहो <laughs> उचला ना लवकर कुणी मनाई केली आणि गेली माझी